Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा स्त्रियांच्या मनातील हळवा कोपरा. गरजेनुसार आणि आवडीनुसार साड्यांची खरेदी होत असते. कित्येक महिला तर डेली साडी नेसतात आणि ज्या ज्या टीचर्स आहेत त्यांना रोजच साडी नेसावी लागते. डेली वेअर साड्या या सॉफ्ट, कम्फर्टेबल आणि स्किन फ्रेंडली असायला हव्यात. Georgette, crepe, cotton, chiffon, linen, handloom, मलमल अशा साड्या आपण डेली यूजसाठी नेहमीच निवडतो. पण या साड्यांमध्ये आकर्षक डिझाईन्स तुम्ही निवडल्या तर डेली तुम्ही या साड्यांमध्ये स्मार्ट आणि क्लासी दिसाल. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटन साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल हँड प्रिंटेड कॉटनच्या सॉफ्ट साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. जरी वेविंगच्या रिचनेसमध्ये या संपूर्ण साड्या येतात, त्यामुळे या साड्यांना गोल्डन शिमरी लुक मिळतो. तसेच गोटापट्टी मिरर वर्क संपूर्ण साडीवर केलेले असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक वाटतात. कॉन्ट्रास्ट जरीकाठामध्ये आणि टसेल्स वर्कमध्ये या साड्या खूप सुंदर वाटतात. साडीवरील हँड प्रिंट वर्क खूप सुंदर आहे. या साडीसोबत सुंदर प्रिंट वर्कचा आणि मिरर वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. कॉटनच्या साड्या या कोणत्याही ऋतूत नेसण्यासाठी बेस्ट असतात. कोणत्याही वयोगटातील स्त्रिया या साड्या अगदी इझिली कॅरी करू शकतात. या आधी कॉटनच्या साड्यांमध्ये लिमिटेड डिझाईन्स पाहायला मिळायचे आणि थोड्या कडक फॅब्रिकमध्ये या साड्या असायच्या, त्यामुळे अनेक जणी कॉटनच्या साड्या म्हटल्यावर नाकं मोडायच्या. पण आता आधुनिक पॅटर्नच्या अशा सॉफ्ट मटेरियलच्या कॉटनच्या साड्या नवनवीन फॅन्सी डिझाईन्समध्ये उपलब्ध होत आहेत. या सर्व साड्या ट्रेंडी पॅटर्नमध्ये आहेत, त्यामुळे अशा स्टायलिश पॅटर्नच्या कॉटनच्या साड्या कमी वेळेत खूपच लोकप्रिय झाल्या आहेत. या साड्यांना मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. कॅज्युअल वेअर, ऑफिस वेअरसाठी, अगदी डेली वेअरसाठी देखील तुम्ही अशा साड्या निवडू शकता. या साडीची किंमत एक हजार वीस रुपये आहे. या साडीच्या खरेदीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.